कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. सुरक्षित शांततामय सण साजरा करा, रायगड पोलिसांचे नवरात्र उत्सवासाठी आवाहन. म्हसळा श्रीवर्धन राज्यमार्गावरील वाडंब्यातील गतिरोधक ठरतायत धोकादायक. सूचना फलक, रंगरंगोटीचा अभाव, दुचाकीस्वारांसाठी मोठा धोका. सुधागड रस्ता प्रश्नाला अखेर यश. खुरावले ते वाघोशी मार्गाची दुरुस्ती होणार. बहुजन विद्यार्थी संघटनेच्या आंदोलनाचा दणका. भाजप नेत्याच्या मध्यस्थीने प्रश्न सुटला. आणि राज्यात पावसाचा जोर कायम. 19 जिल्ह्यांना येलो अलर्ट. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जनतेला सुरक्षिततेचं आवाहन केलंय. श्रद्धा आणि उत्साहाचा सण साजरा करत असताना कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे तसेच सतर्क राहण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. नवरात्र उत्सवात देवीचे दर्शन आणि गरबा, दांडिया यांसारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी मोठी गर्दी होते. विशेषतः महिला आणि लहान मुलांच्या सुरक्षिततेची नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन दलाल यांनी केलंय. पोलिसांनी घटस्थापनेपासून विसर्जनापर्यंत कडेकोट बंदोबस्ताचे नियोजन केले आहे. गर्दीच्या ठिकाणी अतिरिक्त पोलीस तैनात असतील. महिला आणि मुलींच्या सुरक्षेसाठी विशेष पथकं तर वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महत्त्वाच्या चौकांमध्ये वाहतूक पोलीस तैनात असतील. नागरिकांनी ध्वनी प्रदूषणाचे नियम पाळावेत, धोकादायक फटाके टाळावेत आणि सोशल मीडियावर अफवा न पसरवण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. सार्वजनिक मंडळांनाही CCTV आणि अग्निशमन साधनांची व्यवस्था करून परिसर सुरक्षित ठेवावा. कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती देण्याचं आवाहन दलाल यांनी केलं आहे. यामुळे नवरात्र उत्सव सुरक्षित आणि शांततामय वातावरणात साजरा करण्यास मदत होईल.
2025 शारदीय नवरात्री 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत साजरा केला जाणार आहे. यानिमित्त रायगड जिल्ह्यात वेगवेगळे माध्यमातून साजरा केला जाणार. उदाहरण दुर्गा दौड, देवीची सार्वजनिक स्थापना, घट स्थापना, गरबा आणि दांडिया मंडळ. यानिमित्त गरबा आणि दांडिया मंडळ जे आहे तिथे आम्ही दामिनी पथक आणि निर्भया पथकच्या माध्यमातून विजिबल पोलिसिंग ठेवणार आहोत, जेणेकरून महिलांना छेडछाड होण्याचा काही विषय निर्माण होणार नाही. सोबतच असे सर्व मंडळांना सूचना देण्यात आलेली आहे की त्यांनी CCTV लावावा. माझी सर्व नागरिकांना, महिलांना, तरुणांना हे विनंती आहे की असा गरबा खेळ वरून परत जाताना त्यांनी काळजी घ्यावा की कुठलेही ब्लॅक स्पॉट प्रकारचे जे एरियाज आहे तिथे जाणार नाही आणि समजा काही गरज भासली तर जवळ पोलीस असणार आहे, त्यांची सहायता घेऊन सुरक्षितपणे घरी परत जावा. धन्यवाद.
म्हसळा श्रीवर्धन राज्यमार्गावरील वाडंबा गावातून एक चिंताजनक बातमी समोर येते आहे. अपघातांना आळा घालण्यासाठी नव्यानं उभारलेले गतिरोधकच आता अपघातांना निमंत्रण देत आहेत. काही दिवसांपूर्वीच याच मार्गावर झालेल्या भीषण अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला होता. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी सुरक्षिततेसाठी गतिरोधक बसवण्याची मागणी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली होती. विभागाने गतिरोधक उभारले खरे, पण हे एक मोठी चूक झाली. नव्यानं बांधलेल्या गतिरोधकांवर कोणतेही सूचना फलक नाहीत, ना त्यांना रंगरंगोटी करण्यात आली आहे. यामुळे वाहन चालकांना, विशेषतः दुचाकीस्वारांना गतिरोधकांचा अंदाज येत नाही. उतारावरून वेगाने येणारी वाहनं अचानक समोर आलेल्या गतिरोधकांवर आदळतात, ज्यामुळे अनेक दुचाकींचे अपघात घडले आहेत. अपघात टाळण्यासाठी लावलेल्या या गतिरोधकांमुळेच आता पुन्हा मोठे अपघात होण्याची भीती व्यक्त होतीये. प्रवाशांकडून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. विभागानं तातडीने या गतिरोधकांवर सूचना फलक लावावेत आणि योग्य रंगरंगोटी करावी अशी मागणी स्थानिक नागरिक आणि वाहन चालक करतायत. नागरिकांच्या सुरक्षेसाठी या मागणीकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. खुरावले फाटा ते वाघोशी या रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात सुरू असलेले आंदोलन अखेर यशस्वी झाले. बहुजन विद्यार्थी संघटनेचे रायगड जिल्हाध्यक्ष अमित गायकवाड यांनी सुरू केलेले आमरण उपोषण प्रशासनानं त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर मंगळवारी रात्री उशिरा मागे घेण्यात आले. या रस्त्याची अनेक वर्षांपासून दुरावस्था झाली होती, ज्यामुळे परिसरातील 14 ते 15 गावांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकणे, त्याचे अनामत रक्कम जप्त करणे आणि रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करणे या प्रमुख मागण्या होत्या. भाजप नेते प्रकाश देसाई यांनी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला होता आणि प्रशासनासोबत समन्वय साधण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या प्रयत्नांमुळेच सर्व मागण्या मान्य झाल्या आहेत असं उपोषणकर्त्यांनी सांगितलंय. आता कंत्राटदाराला टर्मिनेट करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून त्याचे डिपॉझिट जप्त केले जाईल. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्याचे कामही प्रस्तावित आहे. खासदार धैर्यशील पाटील आणि आमदार रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. यामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला रस्ता मार्गी लागणार आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं आहे.
जर आरोप केला किंवा आम्ही जर संशय निर्माण आम्हाला झाला की बाबा तुमची काहीतरी तुमच्या अधिकाऱ्यांची, स्थानिक अधिकाऱ्यांची मिली बघत आहे त्याच्यावर, ती असतेच म्हणा, आम्हाला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही. पण आम्हाला एवढंच म्हणायचं की शासनाने आमच्यासाठी टाकलेला पैसा आहे, त्याचा विनियोग आम्हाला करता आला पाहिजे, आम्हाला त्याचं हे घेता आलं पाहिजे, बेनिफिट घेता आलं पाहिजे.
आता हे बघा, हे 1.5 वर्षाचं माझं काम आणि आधीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या कामाची जबाबदारी, हे माझं काम आता आहे. त्याच्यासाठी मी कंटिन्युअस पर्स्युएशन करत असते.
त्यांना म्हणून म्हटलं पाहिजे तुम्ही 21 पासून तर तुम्ही नव्हता तिथे, बरोबर आहे, राईट?
पण आम्ही 24 ला आलोय तिघे पण.
आत्ताची परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला भरपूर निवेदनं दिली, भरपूर तक्रारी केल्या, मीडियाच्या माध्यमातून तक्रारी केल्या, पण त्याची दखल घेतली गेली नाही. म्हणून आम्हाला आता उद्रेक तो अति म्हणजे सहनशीलतेच्या पलीकडे गेलाय. आमचं आता एवढंच म्हणणं तुम्हाला आहे की तुम्ही त्याला ब्लॅकलिस्टला टेम्पररी टाका ना, तुम्ही 25 तारखेला काढून घ्या, आमचं काही म्हणणं नाहीये, पण त्याला ब्लॅकलिस्टला टाका म्हणजे भविष्यामध्ये एकतर होईल की तो सजग होईल, तो पुन्हा सावधानतेने काम करेल ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून.
आपला प्रयत्न
लक्षात आलं काय? हे तरी तो करेल ना. युवा नेते अमितजी गायकवाड यांनी जे उपोषण केलेलं आहे त्याला आपल्याला 100% 100% यश प्राप्त झालेलं आहे. आपल्या मुख्याधिकारी बांधकाम विभागाच्या सन्माननीय देसाई मॅडम, आपले पालक, सध्या पालकमंत्री देसाई आपले कुंभार साहेब तहसीलदार आणि यांच्या सर्वांच्या समक्ष मॅडमने जे लेटर दिलेलं आहे ते मी आपणास वाचून दाखवतो. वरील विषयास अनुसरून कुरावले फाटा ते वाघोशी रस्त्याच्या दुरुस्तीबाबत तातडीने कार्यवाही करावी, अन्यथा उपोषण करण्याबाबत आपण पत्राद्वारे कळवले आहे. यांनी दिलेल्या खालचं वाचू का? सदरचे कामाची दुरुस्ती करण्याबाबत ठेकेदारांनी दिरंगाई केल्याबाबत तसेच दर्जेदार दुरुस्ती करण्याबाबत उपोषणकर्त्याची मागणी आहे. अन्यथा संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करून डिपॉझिट जप्त करण्याची कार्यवाही करण्याबाबत कळविलेले आहे. तसेच सदरचे रस्त्याचे मजबूतीकरणाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्याची मागणी आहे. या अनुषंगाने सदर उपोषणाची दखल घेत सदर कंत्राटदारास टर्मिनेट करून त्याचे डिपॉझिट जप्त करण्याची कार्यवाही सुरू करून सदरचा रस्ता जिल्हा परिषदेमार्फत सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्याची कार्यवाही या विभागाकडून प्रस्तावित करण्यात येत आहे. तरी सदरचे उपोषण स्थगित करावे ही विनंती.
हवामानाबाबतची एक महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रात पावसाचा जोर अद्यापही कायम असून पुढील 24 तासात अनेक भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्यानं 24 सप्टेंबर रोजी राज्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. विशेषतः राज्यातील तब्बल 19 जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. kokan विभाग, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस अपेक्षित आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाच्या जोरदार सरी कोसळू शकतात. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या अंदाजानुसार 24 सप्टेंबर रोजी बहुतांश भागात ढगाळ वातावरण, जोरदार वाऱ्यासह पावसाच्या सरी आणि विजांचा कडकडाट अनुभवण्यास मिळेल. हवामान विभागानं शेतकरी आणि सर्व नागरिकांना योग्य ती खबरदारी घेण्याचं आणि सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे.
शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET परीक्षेच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. या प्रकरणी आता सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष दिलीप देवळेकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. त्यांच्या घोषणेमुळे राज्यातील हजारो TET उत्तीर्ण शिक्षक आणि भावी शिक्षकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.
विषय असा आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025ला एक निर्णय पारित केला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय, तर खुर्ची घ्या ना तुम्हाला. न्यायालयाने असं सांगितलंय की देशामध्ये प्राथमिकपासून माध्यमिकपर्यंतच्या शिक्षकांना TET परीक्षा लागू होईल. याच्यामध्ये खरं तर एका संस्थेने एक केस दाखल केली होती, अल्पसंख्याक संस्थेने, ज्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की अल्पसंख्याक संस्थांसाठी काही विशिष्ट नियम आणि काही अटी ह्या शिथिल केलेल्या आहेत, पण त्या अटी आणि त्या अनुषंगाने आम्ही शिक्षक भरती केलेली आहे. या केसचा आधार घेऊन सुप्रीम कोर्टाने असा डिसिजन दिलाय की जे लोक सेवेत आहेत त्या सगळ्या लोकांना TET परीक्षा ही अनिवार्य केली, म्हणजे कंपल्सरी केली आहे. आता याच्यामधून सुप्रीम कोर्टाने फक्त 5 वर्षे ज्यांना सेवेचे आहेत त्यांना TET पासून वगळलंय आणि त्याच्यामध्ये प्रमोशन जर त्यांना हवं असेल 5 वर्ष शिल्लक असलेल्या लोकांना तर मात्र TET द्यावी लागणार आहे. दुसरा पार्ट असा आहे की कायद्याच्या अनुषंगाने हा निर्णय झाला आहे, त्यामुळे कायदा हा सगळ्यांना बंधनकारक आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे म्हटल्यानंतर तोही बंधनकारक आहे.
जपानमध्ये सुरू असलेल्या ओसाका वर्ल्ड बिझनेस एक्स्पो 2025मध्ये इंडिया महाराष्ट्र पव्हिलियनचे नुकतेच थाटात उद्घाटन करण्यात आले. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडला. या महत्त्वाकांक्षी एक्स्पोमध्ये जगभरातील उद्योजकांना महाराष्ट्रात अधिकाधिक गुंतवणूक करण्यासाठी आकर्षित करण्याच्या उद्देशानं राज्याचे उद्योग विभागाचे एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ जपानमध्ये दाखल झाले. महाराष्ट्र प्रथमच 15 दिवसांसाठी भारत पव्हिलियनमध्ये प्रतिनिधित्व करत आहे. यामुळे राज्याच्या औद्योगिक विकासाला नवी गती मिळेल आणि महाराष्ट्राला जागतिक व्यासपीठावर नवी ओळख मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. उद्योगमंत्री सामंत यांनी यावेळी जपानमधील भारतीय दूतावासाचे आणि तेथील अधिकाऱ्यांचे विशेष आभार मानले आहेत.
सर्वप्रथम मी देशाच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं एम्बेसीचे जे प्रमुख आहेत मधुसूदनजी, त्यांना मनपूर्वक धन्यवाद देईन. कारण जपानमधल्या लोकांना आयुर्वेदा काय आहे, जो संकल्प देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केला होता त्याचं तंतोतंत पालन करण्याचं काम जपानचीही एम्बेसी करते, त्याबद्दल त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आज या कार्यक्रमाचा मला स्वतःला भाग होता आलं याबद्दल देखील मला मनापासूनचा आनंद आहे. आणि आयुर्वेदा आपल्याकडे जो 5000 वर्षापूर्वीपासून आहे त्याचं महत्व काय आहे हे देखील जपानमध्ये सांगण्याचं काम ते करतायत. त्यासाठी त्यांनी पॅनल डिस्कशन देखील ठेवलेलं आहे. आणि नरेंद्र मोदी साहेबांची जी इच्छा होती, जे स्वप्न होतं की देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आयुर्वेद पोचलं पाहिजे, मला असं वाटतं की ते मूर्त स्वरूप येताना आपल्याला दिसतंय. इथले हजारो शेकडो मुलं महाराष्ट्रामध्ये आयुर्वेदिक कॉलेजला शिकण्यासाठी येत आहेत, गुजरातला शिकण्यासाठी जात आहेत, हेच आपलं यश आहे. आणि या कार्यक्रमामध्ये मला देखील सहभागी होता आलं, मला देखील संवाद साधता आला, त्याबद्दल मी विशेषतः नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद देतो आणि त्याच्यानंतर मधुसूदनजींना धन्यवाद देतो. कार्यक्रमाचे आपण देखील साक्षीदार आहात की एखाद्या आमंत्रणावरनं आयुर्वेदिक जो दिवस आपण साजरा करतोय, आयुर्वेदा डे जो साजरा करतोय, त्याला शेकडो जॅपनीज लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. याचाच अर्थ माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला योगाचा आणि आयुर्वेदाचा संकल्प आज जगभरामध्ये पूर्ण होताना आपल्याला दिसतो.
खेड तालुक्यात समाजसेवेचा आदर्श घालून देणारे मनसेचे माजी तालुका अध्यक्ष संदीप फडकले यांनी पुन्हा एकदा आपले सामाजिक भान दाखवून दिले. खेड तालुक्यातील चोरवणे गडकरवाडी गावठाणात रात्रीचा अंधार दूर करण्यासाठी त्यांच्या पुढाकारानं सौर दिवे बसवण्यात आले आहेत. गावातील रहिवाशांना रात्रीच्या वेळी अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. अंधारामुळे विशेषतः विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम होत होता आणि नागरिकांना सुरक्षिततेची चिंता सतावत होती. ग्रामस्थांच्या विनंतीनंतर संदीप फडकले यांनी 2 महिन्यात सौर दिव्यांचा प्रकल्प पूर्ण केला. यामुळे आता गावातील रस्ते उजळले असून ग्रामस्थांच्या जीवनात सुरक्षितता आणि सोयीची भावना निर्माण झाली आहे. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाचं उत्तम वातावरण उपलब्ध झालंय. संदीप फडकले यांचे कार्य केवळ सौर दिव्यांपुरतेच मर्यादित नाही, तर त्यांनी यापूर्वीही अनेक गावांमध्ये पाण्याच्या टाक्या, शाळांमधील शैक्षणिक साहित्य, लॅपटॉप आणि इतर सुविधा पुरवून समाजकार्यात सक्रिय योगदान दिले आहे. त्यांच्या निस्वार्थ सेवेबद्दल चोरवणे गडकरवाडी ग्रामस्थांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.